उबाठा शिवसेना पक्षाचे सावंतवाडी विधानसभा संपर्क प्रमुख रुपेश राऊळ यांच्या संकल्पनेतून शिवसेना संपर्क अभियानाचा उपक्रम राबवण्यात येतोय. संपर्क अभियानादरम्यान शेतकऱ्यांना कलम वाटप, खत वाटप, विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात येत आहे. कुणकेरी येथील आचार्य विनोबा भावे माध्यमिक विद्यालयातील मुलांना शालेय वस्तूंचं वाटप विधानसभा संपर्क प्रमुख रुपेश राऊळ यांच्या हस्ते आणि कुणकेरी येथील शिवसैनिक सावंत यांच्या पुढाकारातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलंय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा, चंद्रकांत कासार, बाळू परब, सुकन्या नरसुले, संजय गवस, कौस्तुभ गावडे, शब्बीर मणियार, अशोक परब, शिवदत्त घोगळे, नामदेव नाईक, प्रकाश गडेकर शिवसैनिक उपस्थित होते.
भगवा सप्ताहाच्या निमित्तानं सावंतवाडी विधानसभा संपर्क अभियान आपण सुरू केलं आहे. या निमित्तानं उपस्थित आत्ता ज्यांचं मनोगत व्यक्त केलं त्या सन्माननीय विधानसभा संघटिका सन्माननीय सुकन्या नरसुले मॅडम, माझे सहकारी मित्र आणि खास करून या कार्यक्रमाला दोडामार्गवरून आले ते सन्माननीय दोडामार्गचे तालुका प्रमुख संजयजी गवस, आमचे मार्गदर्शक सन्माननीय कासार साहेब, बाळासाहेबांचे विचार घेऊन, बाळासाहेबांनी दिलेली शिकवण घेऊन आज तळागाळात जाऊन काम करणं हे मला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे ज्या दिवशी साहेबांनी, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी माझ्याकडे विधानसभेची जबाबदारी दिली तेव्हापासून मी ठरवलं होतं की बाबा कुठेतरी एखादं अभियान किंवा एखादी यात्रा घ्यावी, ज्याच्याकरून या विधानसभेतील प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावातली ग्रामस्थांमध्ये एक गाठीभेटीचा कार्यक्रम होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.